केलेली आहे. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय नरके साहेब आणि सर्व सन्मान्य, वेळेअभावी मी सगळ्यांची नाव घेत नाही, उपस्थित असणारे या गावातील ज्येष्ठ माता भगिनी, पत्रकार, छायाचित्र बंधू भगिनींनो, आपल्याला ही निवडणूक खूप गांभीर्याने घ्यावी लागणार आहे, कारण ही निवडणूक आपल्या चुलीशी निगडीत आहे, ही निवडणूक आपल्या प्रपंचाशी निगडीत आहे, ही निवडणूक आपल्या मुलाबाळांच्या भवितव्याशी निगडीत आहे. म्हणून आपण जागरूक. फार पूर्वीच्या गोष्टी तुम्हाला सांगत बसत आहे, तुम्ही सगळं तुम्हाला माहिती आहे, या देशामध्ये आपण सत्तर वर्ष झालं मतदान करत आलेलो आहे. म्हणजे एकोणीसशे बावन्न पासून आपण मतदान करतो. मग ते स्वर्गीय पंडित जवाहरलालजी नेहरू असतील, इंदिराजी असतील, राजीवजी असतील, मनमोहन सिंगजी असतील, सोनियाजी असतील, राहुल गांधी असतील, या सगळ्यांनी आपल्याला एकच स्वप्न दाखवलं किंवा एक असायचा की हम गरिबी हटाएंगे. आणि गरिबी हटाएंगे म्हणले की आपण टाकायचं, गरिबी हटाएंगे. आपल्या सगळ्यांसाठी हा लोकप्रिय नारा होता, परंतु खऱ्या गरिबी नाही हटली कारण काँग्रेसचं पोटच भरलं नाही.
जागरूक.
तुम्ही बघा, दोन हजार चौदाच्या पूर्वी रोज पेपर बातम्या यायचा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, टू जी घोटाळा, थ्री जी घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, एक निराळा घोटाळा, दहा हजार कोटी, दीड लाख कोटी. आता दीड लाख कोटी मध्ये किती शून्य येते कुठल्या मास्तराला म्हणलं तरी समजणार नाही. आणि हे सगळं आपण बघितलंय. दोन हजार चौदा साली प्रधानमंत्री मोदींच्या हातामध्ये हा देश दिला आणि या दहा वर्षामध्ये आपण पाहिले की देशामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. देशाची अर्थव्यवस्था जागतिक पातळीवर पाचव्या क्रमांकावर आली. ती आली म्हणजे काय? एकट्या मोदीजींनी स्वप्न पाहिले किंवा एकट्या मोदीजींनी घोषणा केली म्हणजे ती येत नसती. या देशातल्या एकशे चव्वेचाळीस करोड लोकांच्या जीवनामध्ये प्रगती झाली पाहिजे, उन्नती झाली पाहिजे, तरच आमची अर्थव्यवस्था सुधारणार आहे ना. विकसित भारतचं स्वप्न आपण कधी पाहिलं नव्हतं. विकसित भारत काय असतो हेच आपल्याला माहित नव्हतं. हे गरिबी हटाएंगे एवढंच आपलं होतं. परंतु प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारतचं स्वप्न दाखवलं आणि नुसतं स्वप्न दाखवलं नाही, ते सत्यात प्रत्यक्षात आणलं. तुम्ही पाहिलं असेल, जगातलं सर्वोत्कृष्ट आपल्या देशामध्ये आणलं. रस्ते होत आहेत, फ्लायओव्हर्स होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, डॅम्स होत आहेत.
होता. जेवढं काय या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून करायचं ते केलं. आणि याचबरोबर गरिबी हटवण्यासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत, मग ते मोफत रेशन देण्याचं काम असेल, गॅस देण्याचं काम असेल, औषध करण्याचं काम असेल, शिक्षणाचं काम असेल, दिल्यामुळं आज आपल्या देशातल्या लोकांच्या जीवनाचा आणि राहणीमानाचा स्तर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. आता आपल्या समोर या निवडणुकीमध्ये दोन पर्याय आहेत, एकीकडे काँग्रेस आणि एकीकडे शिवसेना महायुती. काँग्रेस आणि महाविकास आघाडी या दोन्ही आपण सगळे फार लांब जाण्याची आवश्यकता नाही आहे. दोन हजार एकोणीस ते चोवीस हे दोन्ही सरकार आपण बघितलेले आहेत. पहिले अडीच वर्ष आघाडी, आपण महाविकास आघाडीच्या काळामध्ये तुमच्या लक्षात असेल कोविडचा काळ होता, रोज पेपरला बातमी यायची, मेट्रोला स्थगिती दिली, कार शेडला स्थगिती दिली, बुलेट ट्रेनला स्थगिती दिली, नाणार प्रकल्पाला प्रकल्पाला स्थगिती दिली, जयताळ प्रकल्पाला स्थगिती दिली. म्हणजे पेपरला रोज यायचं की स्थगितीचं सरकार. दुसऱ्याकडे मुद्दाम तुम्हाला किस्सा सांगतो. कोविडच्या कालावधीमध्ये मुंबईमध्ये बीकेसी मध्ये चंद्र आहे एक खूप मोठं हॉस्पिटल, आठ लाख स्क्वेअर फीटचं हॉस्पिटल टेंटमध्ये तंबूत बनवलं होतं. तिथं कोणी गवंडी असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील तर त्यांनी मला सांगावं की एक सिमेंट कॉन्क्रीटचं आपल्याला घर बांधायला किती खर्च येतो, कोण सांगू शकतं का इथं? दीड ते दोन हजार रुपये कॉन्क्रीटचं घर बांधायला, दोन हजार रुपये कॉन्क्रीटचं घर बांधायला मी म्हणतो दोन हजार, दोन हजार रुपये स्लॅब बांधू शकतो. तू त्या बीकेसीच्या हॉस्पिटलचं भाडं आठ हजार रुपये स्क्वेअर फीट, आठ हजार रुपये. किती करोड खाल्ले असतील? ज्या बॉडी बॅग्स असतात, मृत्यू झाल्यानंतर ज्या बॅग्स लागतात त्या बॉडी बॅग खरेदी त्या सरकारने केली. त्या बॅगेची किंमत होती आठशे रुपये, ती बॅग घेतली गेली छत्तीस हजार रुपये. म्हणजे मृतामध्ये सुद्धा भ्रष्टाचार नाही, मी म्हणत नाही, ते पेपरला आलेले आहे, झालेले आहेत ते सगळे. असे अनेक म्हणजे घोटाळे सरकार, भ्रष्टाचार सरकार म्हणून त्याच्याकडे पाहिलं गेलं. आणि त्याशिवाय दोन मंत्री जेलमध्ये. आता बंधूंनो, महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, एखाद्या आमदारावर, एखाद्या खासदारावर, एखाद्या मंत्र्यावर जर एखादा आरोप झाला भ्रष्टाचाराचा तर राजीनामा देतो की बाबा जोपर्यंत माझ्यावर हा गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत मी पद सांभाळणार नाही, ज्यावेळी मी निर्दोष होईल त्यावेळी मी काम करेन. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. परंतु दोन वर्ष हे मंत्री जेलमध्ये राहिले, त्यांनी काही राजीनामा दिला नाही. आणि कशासाठी एक मंत्री त्यातले जेलमध्ये होते? एका मोठ्या उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब आणि त्याला सांगितलं तुला अतिरेक्यांचा धोका आहे.
सरकारने लावला आणि त्या उद्योगपतीला भीती घातली की तुला अतिरेक्याचा धोका आहे आणि शंभर कोटी तर हे सुद्धा आपण पाहिलं. म्हणजे भ्रष्टाचार, घोटाचार, अत्याचार, अन्याचार, स्थगिती हे अडीच वर्ष आपण पाहिलं आणि अडीच वर्षानंतर दोन हजार सरकार सरकार आता सरकार त्यात माझा बी थोडासा वाटा आहे, थोडासा माझ्या राज्यसभेच्या निवडणुकीवेळी जे रणनीती फडणवीस साहेबांनी आखली त्याच्या बाबतीत तुम्ही बघा, समृद्धी महामार्ग, कोस्टल रूट, kolhapur मध्ये आता radhanagari हायवे चालू आहे, सातारा कागल रस्ता चालू आहे, संकेश्वर बांदा रस्ता चालू आहे, kolhapur चं विमानतळ अडीचशे कोटीचं झालेलं आहे, kolhapur च्या रेल्वे स्टेशनला चव्वेचाळीस करोड रुपये दिलेले आहेत. म्हणजे तुम्ही पंढरपूरला जात असाल, पंढरपूरला कोण जाते? मी तर दर शनिवारी जातो, कारण माझी शेती तिथं आहे, माझा कारखाना तिथं आहे. पूर्वी मला पंढरपूरला जायला नरके साहेब पाच आज मी अडीच तासात माझ्या किती सुंदर रस्ता झालेला आहे. असे सगळे राज्यभरमध्ये रस्ते झालेले आहेत. चालू केलेला आहे. पुणे पुणे मुंबई आणि मध्ये मेट्रो सुरू झालेले. बुलेट ट्रेनचं काम जे मुंबई अहमदाबादचं चालू आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्हाला आश्चर्य वाटेल, काम पूर्ण होतंय. त्या पद्धतीने बुलेट ट्रेन जाते त्या पद्धतीने आमच्या मुंबईमध्ये बुलेट ट्रेन जाणार आहे. आज वंदे भारत सारखी रेल्वे, तुम्हाला मुद्दाम आपल्या kolhapur च्या रेल्वे स्टेशनचं उदाहरण देत होतो. kolhapur चं रेल्वे स्टेशन एकशे तीन वर्षापूर्वी छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेलं, एकशे तीन वर्षापूर्वी. कधी त्या रेल्वे स्टेशनवर शंभर रुपये खर्च झाला नाही. आज चव्वेचाळीस करोड रुपये देत असताना अनेक नव्या रेल्वे दिल्या आणि वंदे भारत सारखी एक रेल्वे सुरू. काय वंदे भारत रेल्वे? परदेशात सिंगापूरला, कुठं लंडनला, पॅरिसला आम्ही दहा हजार पंधरा हजारचं तिकीट काढून त्या त्या एसी ट्रेन मध्ये बसायचं. एसी ट्रेन आहे, त्यामध्ये चहा मिळतो, त्यामध्ये भजी मिळते, त्यामध्ये जेवण मिळतं. आम्ही कधी आयुष्यात विचार केला नव्हता की अशी रेल्वे, पूर्ण वातानुकूलित रेल्वे भारतामध्ये पाहायला मिळेल. प्रधानमंत्री मोदींनी आपल्या सगळ्यांना स्वप्न केलं. भारतामध्ये साठ आणि त्या साठ पैकी एक आमच्या kolhapur मध्ये, kolhapur पुण्यामध्ये सुरू आहे. किती भाग्यवान आहे आपण, किती भाग्यवान आहे आपण. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत कुणी आपला हात धरू शकत नाही. उद्धव साहेब आणि काँग्रेसचे नेते रोज ओरडतात, गुजरातला नेला, गुजरातला नेला. दोन समजून घेतलं पाहिजे, युवक आहे जागरूक राहिलं पाहिजे. भारतामध्ये जे एफडीआय येते, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जे येते, जगामध्ये आपल्याला वाटायचं पूर्वी चायना आपल्या पुढे आहे, जर्मनी आपल्या पुढे आहे, जगामध्ये एफडीआय कुठे येत असेल तर या पाच वर्षामध्ये नंबर वन मध्ये आहे. सगळ्यात कुठे येत असेल तर त्यामध्ये महाराष्ट्र नंबर वन आहे. येणाऱ्या सगळ्या पैशांपैकी बावन्न टक्के एफडीआय ची रक्कम ही एकट्या महाराष्ट्रामध्ये येते. एवढे लोक उगाच ओरडतात, सर गेला, ते गेला, प्रकल्प तो गेला. अरे काय प्रगतीचं होतं काय बंधूंनो? एवढी इन्व्हेस्टमेंट येते, त्यामुळे प्रोजेक्ट होत आहेत, इंडस्ट्री येतात, उद्योग येत आहेत, हे प्रगतीचं द्योतक आहे. आणि हे सगळं आपण पाहतोय. हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चरचं झालं. आता मला सांगा, लोक कल्याणकारी योजनेच्या बाबतीत जे निर्णय गेल्या दोन वर्षामध्ये या सरकारने घेतलेले आहेत, मला नाही वाटत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, देशाच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय घेतले गेले असतील, एवढे निर्णय घेतलेले. मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी लाडका भाऊ, तीन सिलेंडरची योजना आली, शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफ. कुणाला असेल तर सांगा, झिरो बिल जर झिरो बिल येते आपल्याला, पण झिरो लिहिलेलं असतं, झिरो लिहिलेलं असतं, झिरो झिरो झिरो. कधी झालं होतं का असं काँग्रेसच्या काळामध्ये? आज वीज बिल माफ केलेलं आहे. केंद्र सरकार सहा शेतकऱ्याला देते, राज्य सरकार सहा देते आणि पुढे आम्ही पंधरा हजार देणार म्हणून सांगितलं. कधी काँग्रेसनं सहा रुपये तरी दिले का? चंद्रदीप साहेबांनी ज्याचा उल्लेख केला, मुले उच्च तंत्र शिक्षण, उच्च तंत्र शिक्षण काय, दहावी बारावी झाली की आपण विचार करतो की पोरगीचे हात पिवळे करून टाकूया. एका घरामध्ये जर मुलगा आणि मुलगी असेल तर आपण विचार करतो, मुलीला सांगतो, बाई तू बीए नाही तर बीकॉम कर, मला माझ्या दोन्ही मुलांचा खर्च करता येत नाही आणि मुलग्याला मी इंजिनिअरिंगला घालतो. परंतु आज तुम्हाला चिंता करायची गरज नाही. आज तुमची जर मुलगी जे काही शिकायचं असेल, बीबीए असू दे, एमबीए असू दे, एमबीबीएस असू दे, डॉक्टर असू दे, इंजिनिअरिंग असू दे, आर्किटेक्ट असू दे, त्या सगळ्याची फी आमचं महायुतीचं सरकार शंभर टक्के भरणार आहे. यापूर्वी असं कधी ऐकलं होतं का? कधी आपण ऐकलं नाहीये. आणि अशा अनेक योजना सांगत बसत नाही, वेळ नाहीये. हे लोक कल्याणकारी आपल्या हे बघा, विकास विकास म्हणजे काय असतो? रस्ते, गटर, पाणी, लाईट हे होणारच आहे, हे काय थांबत नाही आता. परंतु याच्या व्यतिरिक्त वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत या आजपर्यंत देशामध्ये कधी एवढ्या आल्या होत्या तेवढ्या या सरकारने दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना किती पॉप्युलर झाली आहे तुमच्या लक्षात आहे का बघा? ज्यावेळी ही योजना मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये घोषित केली त्यावेळी काँग्रेसचे लोक थय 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 नाचायला लागले सभागृहात. bantipatil तर त्या पाकड्यावर उभं राहून नाचत होते. तुम्हाला अशी योजना देता येणार नाही, ही फसवी योजना आहे, हे निवडणुकीचा जुमला आहे.
चाललं नाही सभागृहामध्ये, गेले गप तोंड खाली हायकोर्टमध्ये हायकोर्ट घातले आणि कोर्टाला सांगितलं की अशी योजना देता येणार नाही, राज्याची तिजोरी खाली होईल. हायकोर्टाने याचिका फेटाळून लावली. ते म्हणले ते राज्य आहे, राज्य सरकार आहे, तो त्यांचा निर्णय त्यांना घेऊ दे. नागपूर खंडपीठामध्ये केस घातली, अजून चालू आहे. वडपट्टीवाल पण वड वडपल्लीवार वडपल्लीवार म्हणून एक नाना पटोलेंचे उजवे हात, त्यांनी आता नागपूर हायकोर्टमध्ये घातले. त्या सगळ्या कालावधीमध्ये त्यांनी खूप सांगण्याचा देशभरामध्ये राज्यभरामध्ये प्रयत्न केला, खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, भगिनींना सांगण्याचा प्रयत्न केला. ही खोटी योजना आहे, ही फसवी योजना आहे, हे तुम्हाला काही देणार नाही, फक्त निवडणुकीपुरतं सांग, निवडणुकीपुरतं नाही. तुम्ही बघितलं, ते सांगत होते कुठं काय चालत नाही म्हणल्यावर ते सांगायला लागले की राज्य खड्ड्यात जाणार, आर्थिक शिस्त बिघडणार, तिजोरी मोकळी होणार, बरंच काय काय सांगायला लागले. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळी आमच्या खात मात्या भगिनींच्या खात्यावर साडेसात हजार रुपये आले, त्यांच्या पायाखालची वाळू सरकून गेली, त्यांच्या पोटात गोळा आला. आता काय करायचं? आता म्हणतात आम्ही तीन हजार रुपये देऊ. आता महाराष्ट्र खड्ड्यात जात नाही, आता तिजोरी रिकामी होत नाही, आता अर्थव्यवस्था बुडत नाही. आणि हे आपल्याला विचार करावा लागेल. हे आम्ही तर सांगतोय. इथं जर कुणाचे कर्नाटकमध्ये पाहुणे असतील तर आज रात्री घरी गेल्यानंतर कर्नाटकात फोन करा. एक वर्षापूर्वी कर्नाटक राज्यामध्ये अशाच पद्धतीच्या निवडणुका झाल्या राज्यसभेच्या, विधानसभेच्या. त्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी आले, त्यांनी सांगितलं आम्ही महिलांना तीन हजार देणार, बेरोजगार युवकांना तीन हजार देणार, अंडर ग्रॅज्युएट असेल तर दोन हजार देणार, वीज फ्री, बस फ्री, पाणी फ्री, लाईट फ्री. काहीच दिलेलं नाही अजून. एक वर्ष होऊन गेलं सगळे आता अनेक व्हिडिओ करून पाठवा लागलेले. तर राहुल गांधी म्हणजे एक केसच आहे. तुम्ही बघता राहुल गांधीचं भाषण तुम्हाला काय कळतंय का मला काय बोलतात. बघितलं लोकसभेला त्यांनी ते संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार वाटले काय खरं आहे का? चारशे पार मध्ये संविधान बदलणार काय लोक बोलले लोक आपल्या महिला सांगितलं चार जूनला मतमोजणी होणार आहे, पाच तारखेला तुमच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट साडेआठ हजार रुपये भरणार. सांगितलं का नाही? महिलेने पाळ्या लावून लाईन लावून तिथं मतदान केलं. मतदान केंद्रावर जशी लाईन लावली तशी पाच तारखेला बँकेच्या समोर लाईन लावली. कुठले पैसे कुठले आले का पुन्हा खात्यात? नाही आले असतील तर सांगा, आम्हाला आनंद आहे. आणि जर आले नसतील.
निवडून ते जर उद्या गावात प्रचाराला आले तर त्यांना विचारा कुठे आहेत आमचे साडेआठ हजार रुपये, विचारलं पाहिजे नाही. इथे काँग्रेसचे खासदार आले ना, राहुल गांधींनी सांगितली, तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही मतं दिली, आमचे साडेआठ हजार रुपये एवढं विचारलंच पाहिजे आपण. कारण खूप येतो काय खोटं बोलतात, फेक नरेटिव्ह सेट करतात, आश्वासनं देतात आणि लोक अडुसष्ट वर्ष आपल्या, त्यामुळे त्यांना माहित आहे या लोकांना कसं भुलवायचं, कसं फसवायचं. आणि म्हणून आपण जागरूक राहणं गरजेचं आहे. या निवडणुकीमध्ये अनेक सभा झाल्या, तुम्ही बघितल्या. आता उद्या प्रियंका गांधी पण येणार आहे, राहुल गांधी आले, ते अनेक अनेक नेते आले. एक जण विकासावर बोलला करू, कोल्हापूरमध्ये तमुक करू, युवकांना साठी एवढं करू, महिलांसाठी असं करू, एक जण विकासाबद्दल बोलत. एकनाथ शिंदे असे, ते तरी खोके तसे, ते फडणवीस तसे. अरे काय तुम्ही विकास, निवडणूक कशाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे? निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे, आपल्या प्रपंचावर व्हायला पाहिजे, आपल्या भविष्यावर व्हायला पाहिजे, या राज्याचं भवितव्य काय याच्यावर व्हायला पाहिजे. त्याच्यावर बोलतच नाही. काहीतरी करा. काल परवा मी एका फुलेवाडी सभेत बघितलो, तीन दिवस झालं तेच चालू आहे. फुलेवाडी मोठी सभा होती, दोन तीन हजार महिला होत्या आणि मी भाषण करत असताना खालून महिला मला म्हणाल्या की साहेब आज काँग्रेसच्या रॅलीमध्ये काही महिला गेल्या होत्या, त्यांचे फोटो काढा. महिला म्हणल्या. मी भाषणात म्हणलो असं चालणार नाही, आपली योजना घेतायत, काढा. की अजून काही महिलांना लाभ मिळालेला नाही. महिला महिला त्यांचे फोन नंबर घ्या, त्यांची नावं घ्या, आपण त्यांची व्यवस्था करू. बंटी पाटलांना लगेच दिले, हे बघा dhananjaymhadik कसा धमकी देतोय, फोटो काढा म्हणतोय, बंदोबस्त करतो म्हणतोय. मी बंदोबस्त हा शब्दच वापरत नाही, व्यवस्था करतो म्हणजे लाभ नसेल त्या महिलांना द्यायचं. कारण आमचं सरकार आमचं सरकार लेना बँक आहे, लेना बँक नाही आहे. परंतु त्या वाक्याचा किती विपर्यास झाला. मी एक तासात नरके साहेब माफी मागितली, एक तासाच्या आत. ते झाल्या झाल्या तिथं सगळे चॅनलवाले बोललेले पेपर, कारण अनावधानं हसत खेळत त्या महिलांचे इंटरॅक्शन करत असताना अनावधानं तोंडातून वाक्य गेलं होतं. मी माफी मागितली. परंतु बंटी पाटलानं तीन तारखेला ज्यावेळी मधुरिमा राजेंनी माघारी घेतली, राजघराण्याची आपल्या सून, राजघराण्यावर आपली आस्था आहे, शाहू महाराजांचं वंशज आहे ते, त्यांच्या सुनेला अर्वाच्य आणि अश्लील भाषेत दम नव्हता तर कशाला उभारला, तोंड कशी कशाला पाडलं, माझी हिंमत तुम्हाला ताकद दाखवतो, काय काय वाटतं ते बोलले. बंटी पाटलांनी माफी मागितली हो, मागितली. म्हणजे हा फरक आहे. महाडिकांच्या बद्दल बोलणं काय आम्हाला हरकत नाही, पण आम्ही महाडिक परिवार हा कुटुंब वात्सल्य परिवार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
मी माझ्या पत्नीला सरस्वतीचं रूप मानतो, माझी बहीण लक्ष्मी आहे, माझी आई अन्नपूर्णा आहे. हे आम्हाला आमच्या लहानपणापासून आई वडिलांनी शिकवलेलं आहे. आणि तेच आम्ही युवा शक्ती, युवा शक्ती म्हणजे काय काय घडवलं आम्ही? निर्व्यसनी युवक घडवले, बलदंड युवक घडवले, व्यायाम करणारे युवक घडवले, समाजामध्ये अडचणी धावून जाणारे युवक घडवले, त्यांच्यावर तुम्ही टीका करा. पण ही निवडणूक दुसरीकडे नेण्यासाठी का प्रयत्न करता तुम्ही? महायुती आणि महाविकास आघाडी या दोन विषयावर तुम्ही बोलला पाहिजे. असली काहीतरी खिकटी काढून काय मतं मिळतात का, हा त्यांचा केविलवाना प्रयत्न आहे. तो आपल्याला सगळ्यांना हाणून पाडायचा आहे बंधू भगिनी. म्हणून आपण जागरूक राहणं गरजेचं आहे. आज चंद्रदीप नरके सारखा एक तरुण युवक, दहा वर्ष त्यांनी तुमचं नेतृत्व केलेलं आहे. तुमच्या सुखदुःखामध्ये नेहमी ते सहभागी असतात. तुमच्या घरामध्ये लग्न असू दे, एखादं मयत झालेला असू दे, एखादा वाढदिवस असू दे, एखादा महाप्रसाद असू दे, एवढंच नाही तर एखादा बारसा असू दे, तर चंद्रदीप तिथं आहे. समोरचे नेते किती वेळा आले की तुम्ही बघा, विचार करा. व्यायाम करणारा एक धडाडीचा युवक, निर्व्यसनी युवक कमी झाले दिसते, पोट सुटले. पण व्यायाम करण्याच्या आम्ही फिरलो, युवा विद्यार्थी सेवापासून आम्ही एकत्र आहे. एका विचारानं आम्ही काम करतो, विचारानं काम करतो, आम्ही लोकांसाठी काम करतो. आम्हाला काय घर भरायचं गरज नाही, परमेश्वरानं भरभरून दिलेलं आहे. तर असा एक युवक ज्यांना समाजाची नाळ माहिती आहे, असा एक युवक ज्यांना मोठी संस्था ते चालवत आहेत, त्या संस्थेच्या माध्यमातून हजारो चुली ते पेटवत आहेत, असा उमेदवार आज आपल्या समोर एकनाथ शिंदे साहेबांनी पुन्हा एकदा आपल्या समोर दिलेला आहे. आणि म्हणून भावनिक होऊ नका. हे भावनिक व्हायची निवडणूक नाही आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितले की तुमच्या आमच्या भवितव्याची निवडणूक आहे. भावनिक न होता विचार करून मतदान करा, विचार करून. का आपण मशीनवर डोळे बंद करून बटणं दाबतो, कुठले लागेल ते लागेल जाते, असं होतंय का? मशीन गेलो आणि मशीन बंद आहे, लावूया आणि येऊया घराला कंपनी, असं नाही आहे. आपण खूप विचार करतो, कारण हे पवित्र मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. टाटा, अंबानी, बिर्लाला पण एकच मत आहे आणि तुम्हाला आम्हाला पण एकच मत आहे. त्या मताचं किंमत करता नाही, ते मत अनमोल आहे. ते मत वाता वाया जाता कामा नये. शंभर टक्के मतदान झालं पाहिजे आणि अशा युवकाला झालं पाहिजे ज्याचं नाव चंद्रदीप नरके आहे, कारण सेवेमध्ये आपल्या चोवीस तास तो उपलब्ध आहे. त्यांना घराघरात राजकीय वारसा आहे. घरामध्ये अगदी डीसी साहेबांपासून तुम्ही बघितलं असेल, अनेक संस्था उभा केलेल्या आहेत. आणि मग अशा माणसाला जो चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे, तीनशे पाच काम करेल. आणि इथनं पुढं आता एकनाथ शिंदेचे लाडके आहेत, ते लाडका पट्टा आहे ते. एकनाथ शिंदे म्हणजे हात असे हात आहेत का सूप आहे माहित नाही मला, जे मागल ते. मी दोन वेळा यांच्याबरोबर एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो, कसलाही कागद नाही, एक मिनिटात सही, कसलाही चंद्रदीप कागद नेला एक मिनिटात सही.
निधीची चिंता करू नका, निधीची चिंता करू नका, कारण निधी एवढा निधी येणार आहे, मी तुम्हाला सांगतो, एवढा निधी येणार आहे की तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही. शाश्वत विकास पाहिजे आपल्याला, शाश्वत विकास. नरके साहेब, भविष्यामध्ये एक प्लॅनिंग करून या karveer karveer तालुका तुमचा काय बारका नाही, इथनं कुठं आहे त्या गगनबावड्याच्या कोपऱ्यापर्यंत आहे. एक एक गावामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या जाणून घेणं, त्या सोडवल्या पाहिजेत. त्या गावातल्या युवकांना काम मिळणं, त्या गावातल्या महिलांना सक्षम बनवणं सरकार करतेच, पण आपण सुद्धा त्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. गृह उद्योग करा, फूड प्रोसेसिंग युनिट करा. आज मुद्रा योजना सारखी योजना सुरू आहे, मराठा महामंडळाच्या अनेक योजना आहेत. अनेक योजनेचा लाभ तर घ्या. योजना एवढ्या आहेत की आम्हाला बी पाठ नाहीत एवढ्या योजना आहेत, पण आपण जागरूक राहिलं पाहिजे. आपण योजना आपल्या गावापर्यंत कशा आणता येतील, आपल्या एक घर दाखवा गावामध्ये ज्याला केंद्र किंवा राज्य सरकारचा लाभ मिळाला नाही. आणि हे दहा वर्षापूर्वी काँग्रेसच्या काळात होतं का? हा सुद्धा विचार हा विचार केला पाहिजे आपण. दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा पूर्वी आपली काय परिस्थिती होती, आपल्या दारामध्ये कोणती गाडी होती, आपल्या अंगावर कोणते कपडे होते, आपल्या हातामध्ये मोबाईल कोणता होता. आज आपल्या हातामध्ये कसला मोबाईल आहे, स्मार्टफोन आहे, व्हॉट्सअपवरून चालू असतं, रील बघतोय. हे सगळं करण्याची आवश्यकता आहे, ते आपण करा. काही वेळ बघायला लागलो, संपले बघा. तर आपण आपला विचार केला पाहिजे की दहा वर्षापूर्वी काय होतं, आज आपण काय आहोत आणि कुणामुळे आहोत, त्याच्या पाठीशीच आपण उभं राहिलं पाहिजे. तेवीस तारखेला राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे, महायुतीचा मुख्यमंत्री होणार आहे आणि त्यामध्ये karveer तालुक्याचा aamdar चंद्रजीत नरके हात वर करून त्या मुख्यमंत्र्यांना मतदान करण्यासाठी उपस्थित राहिलं पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो. धनुष्यबाणासमोर दोन नंबरचं बटन, दोन नंबरचं नाव, बटन दाबून प्रचंड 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 मताधिक्याने निवडून द्या एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.